तर मंडळी, दिवाळीचं गोडधोड खाऊन कंटाळा आला असेल तर हे झणझणीत झटपट होणारे मिनी बटाटे वडे एकदा नक्कीच बनवून पहा. कोणत्याही चटणीसोबत छान लागतात, तोंडाला मस्त चवच येते. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. मिनी बटाटे वडे बनवण्यासाठी सुरुवातीला एक वाटण बनवूया. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यात 5-6 तिखट हिरव्या मिरच्या, 5-6 लसूण पाकळ्या, 1 इंच आल्याचे तुकडे, 10-12 कढीपत्त्याची पानं आणि 1 टेबलस्पून धने घालून याचं जाडसर वाटण करून घ्यायचं. हे पहा याप्रमाणे. आता आपण मिनी बटाटा वड्याचं आवरणाचं बॅटर भिजवून घेऊ. त्यासाठी एका बाउलमध्ये घेऊया 1 वाटी बेसन पीठ. यात 1 चमचा तांदळाचं पीठ घालायचं, यामुळे वडे वरून मस्त कुरकुरीत होतात. चवीपुरतं मीठ घालायचे आणि अर्धा चमचा ओवा. ओवा हातावर चोळून घालायचा म्हणजे छान स्वाद येतो. आणि थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचे. जास्त घट्ट नाही किंवा जास्त पातळही नाही, मध्यम स्मूथ असं बॅटर भिजवून घ्यायचं. तर इथे मला बरोबर 1 वाटी पाणी लागलं आहे. पाणी तुम्हाला कमी अधिक लागू शकतं. बॅटर छान फेटून घ्यायचं म्हणजे सोडा घालायचीही गरज पडत नाही. असं बॅटर छान फेटून घेतलं की पीठ हलकं होतं आणि बटाटे वडेही छान होतात. बटाटा वड्याचं बॅटर तयार आहे. आता हे बाजूला ठेवू. तर इथे मी अर्धा किलो बटाटे उकडून त्याचं साल काढून घेतलं आहे. आता बटाटे हाताने स्मॅश करून घ्यायचे. मध्ये मध्ये बटाट्याचे तुकडे राहिले पाहिजे. तर बटाटे स्मॅश करून झाले. आता याला आपण फोडणी देऊ. त्यासाठी फोडणी पात्रात 1 चमचा तेल गरम करून घेतलं. यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, चिमूटभर हिंग आणि तयार हिरवं ताजं वाटण व अर्धा चमचा हळद घालून ही खमंग चुरचुरीत फोडणी उकडलेल्या बटाट्यांवर घालायची. मग यात चवीनुसार मीठ घालून हे छान मिक्स करून घ्यायचं. चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. मग यात बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. त्यानंतर चमचा चमचाभर मिश्रण घेऊन छोटे छोटे बटाटे वडे वळून घ्यायचे. कोणत्याही हिरव्या चटणी सोबत हे मिनी बटाटे वडे एकदम मस्त लागतात. तर इथे सगळे वडे तयार करून घेतले आणि इथे बॅटर ही छान भिजले. आता या बेसनच्या बॅटरमध्ये वडे कोट करून गरम तेलात सोडायचे. vada बॅटरमध्ये टाकून चमच्याने उचलून दुसऱ्या चमच्यावर घ्यायचं. असं केल्याने बॅटर तेलात जास्त पडत नाही. तर अशाच पद्धतीने वडे तेलात सोडायचे आहेत. तर वडे तळण्यासाठी तेल मी आधीच गरम करायला ठेवलं होतं. तर पहा, तेल चांगलं गरम झालंय. आता यात चमच्याने वडे सोडूया. मध्यम ते फुल गॅसवर सोनेरी रंगावर छान खरपूस खमंग मिनी बटाटे वडे तळून घ्यायचे. तुम्ही हे मिनी बटाटे वडे एखाद्या बर्थडे पार्टीला बनवू शकता किंवा गरमागरम नाश्त्यालाही बनवू शकता. एकदम मस्त लागतात आणि झटपट तयार होतात.
हे मिनी बटाटे वडे हिरवी चटणी, लाल चटणी, सॉस किंवा पावासोबतही खाऊ शकता. खूप मस्त लागतात. या प्रमाणात 15-16 मिनी बटाटे वडे बनवून तयार होतात. गरमागरम मस्त चमचमीत झणझणीत मिनी बटाटे वडे तयार आहेत. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडतील. एकदा नक्कीच बनवून पहा. आजची रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या Anumadhu kitchen या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपी सोबत.